नफरत छोड़ो, दिल को जोड़ो, भारत जोड़ो, भारत जोड़ो। दिल से दिल को कौन जोड़ेगा?
सद्भावना सायकल यात्रेचे पाटोदा शहरात उत्स्फूर्त स्वागत. स्नेहालय संस्थेच्या युवा निर्माण प्रकल्प व समविचारी सामाजिक संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाराष्ट्रव्यापी सद्भावना सायकल यात्रा क्रमांक अकराचे पाटोदा शहरात मोठ्या उत्साहात व आपुलकीच्या वातावरणात स्वागत करण्यात आले. प्रत्येक माणूस मोलाचा हा संदेश समाजात रुजवण्यासाठी निघालेल्या या यात्रेचे नागरिकांनी मनापासून स्वागत केले. पाटोदा शहरात यात्रेचे स्वागत करताना नगराध्यक्ष राजूभैया जाधव, गटनेते बळीराम पोटे, माजी नगरसेवक बालाजी जाधव, माजी सभापती संदीप जाधव, बाळूशेठ जाधव, नामदेव जाधव, युवा नेते जितेंद्र भोसले, पत्रकार गणेश शेवाळे यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी यात्रेला सहभागी सदस्यांचे पुष्पहार देऊन स्वागत करत सद्भावना, बंधुता व सर्वधर्म समभावाचा संदेश देणाऱ्या या उपक्रमाचे कौतुक केले. समाजात वाढत चाललेली धार्मिक तेढ, द्वेष, हिंसा व तणाव कमी करून जात, धर्म, भाषा, लिंग अशा सर्व भेदापलीकडे जाऊन माणुसकीचा विचार प्रबळ करणे हा या सद्भावना सायकल यात्रेचा मुख्य उद्देश आहे. महाराष्ट्र धर्म जागवावा, सौहार्द सशक्त करावे आणि राष्ट्रधर्म वाढवावा या हेतूने ही यात्रा राबविण्यात येत असून तरुणाईशी थेट संवाद साधत सकारात्मक सामाजिक परिवर्तन घडविण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात येत आहे. पाटोदा येथे यात्रेतील सहभागी सदस्यांसाठी जेवण व चहापानाची उत्तम व्यवस्था माजी नगरसेवक बालाजी जाधव यांनी केली. या व्यवस्थेमुळे यात्रेतील सहभागी सदस्यांनी समाधान व्यक्त करत पाटोदा शहरवासियांचे व आयोजकांचे आभार मानले. ही सद्भावना सायकल यात्रा तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते बारा जानेवारी दोन हजार सव्वीस स्वामी विवेकानंद जयंती या कालावधीत महाराष्ट्रातील विविध भागातून मार्गक्रमण करीत असून पहिल्या टप्प्यात मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये सद्भावनेचा संदेश पोहोचवण्यात येणार आहे. पुढील टप्प्यात संपूर्ण महाराष्ट्रात ही यात्रा पोहोचवण्याचे नियोजन असल्याचे संयोजकांनी सांगितले. सद्भावना, सामाजिक सलोखा आणि राष्ट्रीय एकात्मतेसाठी अशा उपक्रमाची नितांत गरज असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले असून नागरिकांनी व विशेषतः तरुणांनी मोठ्या संख्येने अशा उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहनही करण्यात आले.
आज आम्ही या तुमच्या पाटोदा शहरात आलो आहोत सद्भावना सायकल रॅली घेऊन. ही रॅली अहमदनगर येथील अहिल्यानगर येथील स्नेहालय संस्थेने आयोजित केली व या रॅलीमध्ये वेगवेगळ्या सामाजिक संस्थेचे, वेगवेगळ्या व्यवसायातले, वेगवेगळ्या धर्मातले व वेगवेगळ्या वयोगटातले सगळे मुलं, मुली, महिला सामील झाल्या. ही रॅली जी निघाली होती एकोणतीस तारखेला आम्ही नांदेड इथून या रॅलीची सुरुवात केली आणि मराठवाड्यातील सर्व जिल्हे कव्हर करत आज आम्ही पाटोद्यामध्ये हा संदेश घेऊन आपल्या बरोबर आलेलो आहोत. हे फलक पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आज जी आपली सगळी समाजाची अवस्था झालेली आहे, आपण धर्मभेद झालेत, जातीभेद झालेत, पंथभेद झालेत, आपण लिंगभेद झालेत आणि सगळा समाज जो आहे या वेगवेगळ्या भेदभावांमुळे विखुरलेला आहे. आमचं म्हणणं एकच आहे की सपोज मी हिंदू आहे, मला हिंदू असल्याचा अभिमान नक्कीच आहे, परंतु इतर धर्मांचा सुद्धा तेवढा सन्मान मी राखला पाहिजे. मी व्यवसायाने सपोज वकील असेल, पण इतर व्यावसायिक जे कोणी असेल, न्हावी असेल, चांभार असेल, कोणी असेल, त्यांचा सुद्धा तितका सन्मान आपण राखला पाहिजे. पुरुष महिलांमध्ये आपण कुठलाही भेदभाव केला नाही पाहिजे. आपल्या घरातील व समाजातील सगळ्या महिलांना सुद्धा आपण समानतेची आणि सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. हा संदेश घेऊन आम्ही चाललेलो आहोत. हा संदेश ह्याच्याकरता आम्ही देत आहोत की आज जेव्हा आम्ही पाहतो की शाळेतील मुलांचे सुद्धा जाती धर्माच्या आधारे व्हॉट्सअप ग्रुप झालेत साहेब, आणि हे अत्यंत दुर्दैव आहे. सपोज आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे या ठिकाणी लोक जमलो आहोत, राजकीय विचारधारा आपली सगळ्यांची वेगवेगळी असू शकते, परंतु त्याची एक सीमा आखणं जरुरी आहे आणि त्या सीमा पलीकडे म्हणजे सगळ्या भेदभावांच्या ज्या सीमा आहेत त्याच्या पलीकडे माणूस म्हणून आपण एकमेकाला पाहिलं पाहिजे, एकमेकाचा त्यासाठी आदर केला पाहिजे आणि त्याकरता ही सगळी आमची सद्भावना सायकल यात्रा आम्ही काढली होती. या यात्रेमध्ये जर आपण पाहाल तर दत्तू जो आहे त्याला एक हात नाही, तो सर्व वाहनं सर्व सायकल चालवतो. या ठिकाणी ही जी ताई आहे आरुपा, ही आरुपा उरिसातून या यात्रेमध्ये सामील झालेली आहे. यानंतर जर हे मागे आपण तिघ जण पाहिले तर हे वेगवेगळे अधिकारी वेगवेगळे व्यवसायातून रिटायर्ड झालेले लोक आहेत जे सत्तरीच्या वयोगटात आहेत आणि हे सगळे या ठिकाणी या यात्रेत सामील झाले होते. या ठिकाणी हे जर दाम्पत्य पाहिलं तर सगळ्यात वयोवृद्ध काकांचं वय अडोती अठ्याहत्तर पूर्ण होऊन एकोणऐंशी आणि मॅडमचं वय जे आहे अठ्याहत्तर अडुसष्ट पूर्ण केलं. दोन्ही मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाले आणि त्यांच्या वेदना आहेत, त्यांचे अनुभव आहेत की जे काही चाललं ते अत्यंत वाईट आहे आणि अस्वस्थ करणार आहे. तर आपसात प्रेम राहावं, सद्भाव राहावा, एकोपा राहावा, हा संदेश, छोटासा संदेश घेऊन आम्ही चाललो. पाटोदा गावामध्ये आपण सर्वांनी आमचं चांगलं स्वागत केलं. आमची उत्कृष्ट जेवणाची या ठिकाणी जाधव कुटुंबियांनी सोय केली. आम्ही मनापासून सर्व सद्भावना यात्री आपली सर्वांची या ठिकाणी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. जय हिंद, धन्यवाद.
भारत जोडो. नफरत छोड़ो, दिल को जोड़ो.
भारत जोडो, भारत जोडो.
दिल से दिल को कौन जोड़ेगा?
हम जोड़ेंगे, हम जोड़ेंगे.
हम सबकी है कामना.
सद्भावना, सद्भावना.
पाटोदा वासियों की कामना.
सद्भावना, सद्भावना.
जाधव परिवार की कामना.
सद्भावना, सद्भावना.
कश्मीर हो या कन्याकुमारी,
भारत माता एक हमारी.
मुंबई हो या गुवाहाटी,
अपना देश अपनी माटी.
जाति भेद छोड़ो छोड़ो,
भारत जोडो, भारत जोडो.
धर्म भेद छोड़ो छोड़ो, नफरत छोड़ो, दिल को जोड़ो.
भारत जोडो, भारत जोडो. भारत जोडो, भारत जोडो.